नमस्कार मित्रांनो, TRY THIS BY PRITI भक्ती आणि मोटिवेशन या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आणि तुम्हाला एकादशीच्या खूप खूप विठ्ठलमय शुभेच्छा. आज मी तुमच्यासमोर एक छोटासा अभंग म्हणत आहे. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बोला बोला तुम्ही विठ्ठल बोला, बोला बोला तुम्ही विठ्ठल बोला. विठ्ठलाचे गोड नाव आवडते मला, विठ्ठलाचे गोड नाव आवडते मला. बोला बोला तुम्ही विठ्ठल बोला, बोला बोला तुम्ही विठ्ठल बोला. राई रुक्मिणी सत्यभामा संतांचा मेळा, संत सखुबाईने देह अर्पिला. बोला बोला तुम्ही विठ्ठल बोला, बोला बोला तुम्ही विठ्ठल बोला. मीरा मीरा प्याली विषाचा प्याला, संत जनाबाई संगे दडू कांडू लागला. बोला बोला तुम्ही विठ्ठल बोला, बोला बोला तुम्ही विठ्ठल बोला. रामकृष्ण गोविंद मनी ठसला, टाळ मृदुंगात नामात लीन झाला. बोला बोला तुम्ही विठ्ठल बोला, बोला बोला तुम्ही विठ्ठल बोला. विठ्ठलाचे गोड नाव आवडते मला, विठ्ठलाचे गोड नाव आवडते मला. बोला बोला तुम्ही विठ्ठल बोला, बोला बोला तुम्ही विठ्ठल बोला.